मजदूर असेल, त्याच्याशी आमची कटिबद्धता आहे आणि त्याची गरिबी, भुकमरी आणि बेरोजगारी दूर करायची असेल तर जे धोरण असेल ते आम्ही स्वीकारू, असं म्हणून त्यांनीही कबूल केलं की त्यांनी आता फक्त लाल झेंडा ठेवला पण विचार सोडून दिले. पण भारतीय जनता पार्टीने गेल्या दहा वर्षामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आणि त्याआधी अटल बिहारी वाजपेयींच्या नेतृत्वाखाली या देशाच्या विकासाचं नवीन आर्थिक मॉडेल तयार केलं. ते मॉडेल काय होतं? पंडित दीनदयाल उपाध्यायांचं जे सामाजिक आर्थिक चिंतन होतं, जे अंत्योदयाच्या रूपाने प्रसिद्ध आहे की या समाजातला तळागाळातला जो शेवटचा माणूस आहे, जो दलित आहे, पीडित आहे, शोषित आहे, ज्याला राहायला घर नाही आहे, ज्याच्या अंगावर कपडा नाही आहे, ज्याला खायला अन्न नाही आहे, त्या दरिद्र नारायणाला आम्ही केंद्रबिंदू मानून कार्य करू आणि ज्या दिवशी त्याला रोटी, कपडा आणि मकान मिळेल त्याच दिवशी आपलं कार्य पूर्ण झालं असं आम्ही समजू. हे पंडित दीनदयाल उपाध्यायांचं सामाजिक आर्थिक चिंतन हे उद्दिष्ट समोर ठेवून गेल्या पंधरा वर्षात आम्ही काम केलं. आज माझ्याकडे पैशाची कमी नाही आहे. मी पन्नास लाख कोटी रुपयाची कामं केली आहे. जे एन पी टीला दोन हजार कोटी रुपये वर्षाचा फायदा आहे. हा पैसा कुठून आणला? हा पैसा लोकांकडून घेतला. मला आठवतं, मी महाराष्ट्रामध्ये मंत्री होतो. मुंबई पुणा हायवे बांधला. देशातला पहिला B O T project Thane Bhiwandi bypass, Thane Nashik रोडवरचा तो रस्ता बांधला. वरळी बांद्रा सीलिंक प्रोजेक्ट बांधला. पंचावन्न उड्डाणपूल बांधले. तेव्हा हे पैसे सरकारचे नव्हते. मी त्यावेळी एम एस आर डी सीची स्थापना केली. कॅपिटल मार्केटमध्ये गेलो, लोकांकडनं, बँकर्सकडनं पैसा बसू आणला, पाचशे कोटी रुपयाचा बॉन्ड इश्यू सबस्क्राईब केला. आपल्याला आश्चर्य वाटेल, मला बाराशे कोटी रुपये मिळाले. पुन्हा सहाशे कोटी, पुन्हा एकदा बॉन्ड इश्यू सबस्क्राईब केला, अकराशे कोटी रुपये मिळाले. आणि त्या काळामध्ये तुम्हाला आठवत असेल की धीरूभाई अंबानींनी आणि रिलायन्सनी मुंबई पुणे हायवेचं छत्तीसशे कोटी रुपयाचं टेंडर, लोएस्ट टेंडर आलं होतं चार लोकांमधून. मी त्यांना नियमाप्रमाणे द्यायला पाहिजे होतं, पण त्यावेळी मी धीरूभाईंना विनंती केली की तुम्ही छत्तीसशे कोटीच्या ऐवजी अठराशे कोटीत कराल तर मी तुम्हाला काम देईन. आणि त्यानंतर बराच घडल्या, बऱ्याच गोष्टी घडल्या आणि शे शेवटी ते टेंडर रिजेक्ट झालं. मग एम एस आर डी सीची स्थापना झाली. मी मार्केटमधून आम्ही पैसे उभे केले. Mumbai Pune express highway, Worli Bandra sea link project आणि पंचावन्न उड्डाणपूल बांधून पूर्ण केले. पण मला सांगताना तुम्हाला आनंद होतो आहे की छत्तीसशे कोटी रुपयाचं टेंडर, ते काम आम्ही फक्त सोळाशे कोटी रुपयात बांधून पूर्ण केलं आणि दोन हजार कोटी वाचवले, म्हणजे आजच्या काळातले वीस हजार कोटी वाचले.
मुंबईच्या उड्डाण पुलाचं एस्टिमेट अठराशे कोटी रुपयाचं होतं, ते सगळे पूल, दोन पूल कॅन्सल केले आणि त्या सगळे पूल केवळ साडे नऊशे कोटी रुपयात बांधून पूर्ण केले. वरळी बांद्रा माझ्या काळामध्ये मी केवळ काय दुर्भाग्य आहे त्याची चारशे वीस कोटी रुपयात त्याचं टेंडर आणि नंतरचं सरकार असं चारशे वीस निघालं की मी जे काम चारशे वीस कोटी रुपयात दिलं होतं ते काम त्यांनी अठराशे कोटी रुपयापर्यंत पोहोचवलं. <coughs> मला एका गोष्टीचा आनंद आहे. अकरा पॉईंट तिथून श्रीनगरला आलो तर श्रीनगर ते जम्मू याच्यामध्ये अठरा टनेल बांधल्या. आता सगळा रस्ता चांगला झाला आणि कटऱ्याजवळ कटरा दिल्ली मुंबई एक्सप्रेस हायवे बांधला, कटरा मुंबई. आणि त्या हायवेने दिल्लीला आलं सहा तासात, की तिथून आल्यानंतर डायरेक्ट दिल्लीवरून दिल्ली मुंबई हायवे हा जे एन पी टीपर्यंत येणारा. आणि या हायवेला लागलं की सुरतपर्यंत आलं की सुरतवरून नाशिक, नाशिकवरून.